लंडनची महानगरपालिकेचं मेन स्रोत काय आहे? होर्डिंगचं उत्पन्न. आपल्याकडे काय, किती होर्डिंग्स आहेत?
हो, मग ते परवाना तिथेच कोणीतरी उभं केलं, मग ते पुन्हा पाडलं, तो तर मोठा गोंधळ आहे आणखी म्हणजे.
नाही, ते तर आहेच. तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा जसं नागपूरने एक निर्णय घेतला, केस पेंडिंग आहे, रोज हिअरिंग चालू आहे. पुणे महानगरपालिकेने त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला तर येतील ना. आणि त्याच्यामध्ये सुद्धा 20 बाय 20ची परवानगी आहे, 20 बाय 15ची परवानगी आहे. तुम्हाला दिसतंय ना मोठं केलं आहे, लावून टाका ना पैसे. तो काय कापणार नाही, तुम्ही काय असेसमेंट करणार नाही. तू मोठं तू
थोडक्यात काय मिळकत कर असेल किंवा होर्डिंग असेल, महापालिकेची यंत्रणाच कमी पडते, ती कामच करत नाही.
नाही नाही नाही, यंत्रणा परफेक्ट आहे,
कामच करत
बरं,
खिशात चाललंय,
खिशात चाललं.
ओके. महापालिकेच्या तिजोरीत नाही तर कोणाच्या
संस्थेमध्ये जायच्याऐवजी खिशात चालले.
संस्थेच्या तिजोरीत जाणार.
आता तुम्हाला किती सर्वे करायला किती वेळ लागतो? आता तर लेझर गन आले आहेत, वरनं खाली झाली, जागेवर आलं.
हो,
लांबी रुंदी लगेच कळते.
केसकर तुम्हाला 15 बाय 20चा परवानगी आहे, तुमची जागेत 20 बाय 20 आहे, 5 एक्स्ट्रा आहे, त्याचे हे चार्जेस भरून टाका. तुम्ही कापायला लावू दे, मी तर कापणार नाही, तुम्ही मला कापून देखणार नाही, मग मी पैसे घेतोय तर महानगरपालिकेला पैसे जाऊ देत ना. हा निर्णय करावा लागेल आपल्याला कधीतरी, एक वेगळ्या पद्धतीने जाऊन आउट ऑफ बॉक्स विचार करावा लागेल. उत्पन्न वाढवायचं तर 7-8 हजारपर्यंत आपण सहज पोचू पुणे महानगरपालिका. म्हणजे हे बजेट 10,000चं करतायत ना, ते यांना 15,000चं करायला ते मोकळे झाले.
तुम्ही जे असेसमेंट करताय त्यानुसार नुसत्या मिळकत करावरतीच महापालिका उत्तम
6-6.5 हजारच्या वर.
जाऊ शकेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.